आठवडा तालुका नगर येथील दत्तात्रय बाळासाहेब मोरे या युवकाची हत्या केल्याप्रकरणी चौघांना जन्मठेपेची शिक्षा येथील प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीकांत कुलकर्णी यांनी ठोठावली होती. उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने ही शिक्षा कायम ठेवली आहे. दत्तात्रय मोरे आणि बन्सी किसन लगड यांच्यामध्ये काही कारणांमुळे वाद निर्माण झाला होता. 12 मार्च 2015 रोजी पूर्व वैमनस्यातून आरोपी सतीश बन्सी लगड वय 20, बन्सी किसन लगड वय 50, किसन गणपत लगड वय 72, आशाबाई बन्सी लगड वय 45, सर्व राहणार वाघजाई मळा आठवडा तालुका नगर यांनी दत्तात्रय मोरे यांना मारहाण केली होती. या मारहाणीमुळे मोरे यांचा मृत्यू झाला. बाळासाहेब मोरे यांच्या फिर्यादीवरून चौघांविरुद्ध मारहाण करून खून केल्याचा गुन्हा नगर तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद चव्हाण आणि तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार आढाव यांनी या गुन्ह्याचा तपास केला. येथील प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश कुलकर्णी यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी झाली होती. या खटल्यात 18 साक्षीदार तपासण्यात आले. ॲडव्होकेट पुष्पा कापसे गायके यांनी सरकारतर्फे काम पाहिले होते. या खटल्यात चौघांनाही जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली होती. या निकालाविरोधात आरोपींनी खंडपीठात अपील केले. खंडपीठाने या चौघांची शिक्षा कायम ठेवली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.